जसं की तुम्ही माझ्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलं होतं की आम्ही माझ्या लग्नाच्या एंट्रीच्या सॉन्गची तयारी करत होतो आणि हे मी असं शूट केलं होतं की मी बिफोर आफ्टर वगैरे सगळ्या गोष्टी टाकेल, पण त्याला 2 वर्ष म्हणजे होऊन गेली लग्नाला, तरीही मी माझा काही व्हिडिओ शेअर केला नव्हता. रिझन असं की माझा बॅकअप सगळा गेला होता आणि लकीली मला तो आत्ता मिळाला आहे. त्यामुळे मी आत्ता सगळे व्हिडिओ घेऊन इतकी खुश आहे की मी तुमच्यासोबत शेअर करते. झालं असं की 2 दिवस पण नसेल, एक दिवस राहिला असेल लग्नाला आणि एक दिवस आधी आम्ही लग्नाची म्हणजे माझी हळद पण झाली होती आणि एक दिवस गॅप होता. त्या गॅपमध्ये आम्ही ठरवलं की एंट्रीला डान्स करायचे आहे. म्हणजे मी तर डान्सर आहेच, म्हणजे मला थोडा डान्स वगैरे येतो, पण ह्या ज्या नॉन डान्सर आहेत त्यांना शिकवणं म्हणजे मोठी तारेवरची कसरतच होती. ही आयडिया सुचवली होती माझ्या सिस्टरने, जिला माझ्या लग्नात डान्स करायचा होता आणि तिने रेडी केलं होतं माझ्या कझिनला. तो तुम्ही बघू शकता जो नाचतोय तो, त्याला रेडी केलं होतं की तू पण डान्स करायचा आहे. तर हे दोघं मिळून डान्स करणार होते आणि असं त्यांनी मला सांगितलं की तू आमचा डान्स बसव. तर हे गाणं मी तुम्हाला म्हणजे म्हणजे सांगणार नाही आहे, म्हणजे ऐकवणार नाही आहे, कारण की कॉपीराईटचा इश्यू येईल म्हणून. पण तारों का चमकता गहना हो ह्या गाण्यावर मी डान्स केलेला आहे आणि म्हणजे डान्स बसवत होती. पुढे तुम्हाला सांगते की काय झालं की जे काय गोष्ट झाली अशी की हे फक्त आमची प्रॅक्टिसच राहिली. असे बघायला गेलं तर आम्ही 3 डान्स सिलेक्ट केले होते. एक तारों को चमकता गहना हो, एक साजन जी घर आए आणि एक माझं सॉन्ग होतं की धडकने बढ़ रही है, हे सॉन्ग होतं. ठीक आहे. आणि तुम्हाला सांगताना मला थोडं पण बोलत ना असं नर्वस <laughs> वाटणार नाही, कारण की तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी ह्या तिन्ही सॉन्गमध्ये एकही सॉन्ग प्ले केलं नाही आहे लग्नामध्ये. हो, कारण की इतकी गडबड होती की आमचे सगळे प्लॅन फ्लॉप झाले आणि मी परफॉर्मन्स एकाच सॉन्गवर केलेला आहे, तो पण मी प्रॅक्टिस नाही केलेला. सो तुम्हाला मी माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसेल की मी कोणत्या गाण्यावर डान्स केलेला आहे. सगळे आम्ही कझिन आहोत, सगळे आम्ही कझिन एकत्र आल्यावर धमाल होतेच, सगळ्यांच्या घरात होते आणि सगळ्यांना सुट्टी काढल्यामुळे आम्हाला तो एवढा वेळ भेटला होता. सगळ्यांना असं वाटत असेल की मी इतकी नर्वस का आहे. मी माझ्या जन्मापासून तो स्वभावच आहे नर्वसनेस आणि मी जास्त इन्क्लूड नाही होत कोणामध्ये, कारण की मला खूप स्ट्रेस येतो या गोष्टीचा की कोण काय बोलेल काय वगैरे, म्हणजे सोशल एन्झायटी म्हणता येईल. मी डान्स एक गाणं ऐकण्यातच मला माझ्या सगळ्या स्टेप आठवतात, पण जर मला कोणाला शिकवायचं असेल ना तर माझी हवा टाईट होते. म्हणजे कसं समजवणार, आणि तोच माझा मायनस पॉईंट आहे की मी टीचर नाही होऊ शकत, कारण की मला टीचरमध्ये थोडा इंटरेस्ट नाही.
की पेशन्स नावाची गोष्ट माझ्यामध्ये आहेच नाही. आणि थोडे गुण माझ्या बहिणीने पण माझ्याकडून घेतलेत डान्सचे आणि तिलाही आवड निर्माण झाली. सो ती मला नाही, ती तिचा म्हणजे ती जे करणार होती सॉन्ग ते ती करून दाखवत होते आणि किती जोशाने ती नाचते आणि मला फक्त असं ब्राईड म्हणून उभं राहायचं होतं इकडे. त्यात माझा भाऊ म्हणते, फक्त तू असा हात ठेवून उभी राहणार आहे का, जोरात ठुमकायचं तू पण असं स्टॅच्यू बनून उभं राहायचं का? सो असे आमचे डिस्कस चालू होते आणि आम्हाला असे डायरेक्शन देत होतं की इकडे तू असणार, तिकडे मी असणार, इथून एंट्री होणार. आणि हा आमचा म्हणजे तिने पूर्ण बसवलेला डान्स ती दाखवते. वयाने मोठी आहे पण एक्साइटमेंट तर बघा लहान बहिणीसारखी एकदम बोलतात ना खुश, एन्जॉयमेंट. लग्न झाल्यावर बहिणीची भावाची किंमत कळते, हे काय खोटं नाही आहे. मी माझ्या लग्नात पण जेवढी डिस्टर्ब होती किंवा विचारात गुंतलेली होती तेवढीच मी तिच्या लग्नातही विचारात गुंतलेली होती. ना डान्स केला जास्त ना काय. मला माहिती नाही मला ह्या अशा वेळेस काय म्हणजे काय सुचतं की मी पूर्ण बोलत ना माझ्या दुसऱ्याच विश्वात मी गुंतून जाते. मला असं का होतं हे मी माझ्या घरच्यांना पण एक्सप्लेन नाही करू शकत. मलाही एन्जॉय करायचा असतो, बट नर्वसनेस इतका डबल वाढतो की माझ्यातली एनर्जी फार नष्ट होते. त्यामुळे मी डान्सही करू शकत नाही. तुम्हाला वाटेल हिने हिच्या लग्नामध्ये डान्स केला असेल, पण असं काही नाही. मी माझ्या लग्नाच्या हळदीत पण डान्स नाही केला, पण माझ्या जी तुम्हाला सिस्टर दिसते ना, तिने तिच्या लग्नामध्ये एवढा तुफान डान्स केला, एवढा तुफान डान्स केला ना, म्हणजे लोकं तिला बघतच राहिले. म्हणजे तिने फुल एन्जॉय केला तिचा जे काही मॅरेज होतं ते खूप एन्जॉय केलं. म्हणजे एंट्रीला लग्नामध्ये किंवा हळदीला खूप एन्जॉय केला तिने. पण मी खूप लो एनर्जी फील करते जेव्हा काही घरामध्ये फंक्शन असेल तर. म्हणजे असं वाटतं माझी सगळी ताकदच निघून गेली, म्हणजे अशी एनर्जीच राहत नाही, माहिती नाही का, विचाराने माझी सगळी एनर्जी निघून जाते. कारण की डेट ऑफ बर्थ 2 असल्यामुळे थोडा ओव्हर थिंकिंगचा आपल्याला जन्मसिद्ध हक्क आहे ना, म्हणून मी आता माझ्या फायनल म्हणजे सॉन्ग डिसाईड केलं आणि त्याच्यावर मी हे डान्स बसवणार होती. आणि फुल मी असं बोलतात ना एकदम मनापासून हा सॉन्ग निवडलेला की मी हाच सॉन्ग घेणार आहे, याच सॉन्गवर गाणं बसवणार आहे आणि हाच सॉन्ग परफॉर्मन्स करणार आहे. पण माझ्या नशिबात किंवा वेगळं सॉन्ग असेल त्यामुळे तो सिलेक्ट झाला आणि अशी आमची तयारी होती. शेवटी भाऊ माझा जो काही माझा मला गायडन्स करणारा होता कझिन, त्याने मला सांगितलं तू अशा अशा स्टेप चेंज कर, खूप छान वाटेल. आणि तो नंतर नंतर गिवअप करायला लागला की मी नाही पार्टिसिपेट करत, मला नाही डान्स येत. तर दीदी त्याला फोर्स करून म्हटली की प्लीज डान्स कर, खूप छान वाटेल आणि सगळ्यांना आवडेल. लास्ट आमचं फायनल स्टेप बसल्या होत्या ग्रुप डान्सच्या, त्या तारुका चमकतावर त्यांनी फायनली स्टेप म्हणजे क्लिअर केल्या होत्या. तर अंगवळणी डान्स असेल तर मूव्स लगेच येतात. आणि माझ्या भावाला त्यांनी कधी जन्मात डान्स केला नव्हता, तो माझ्या लग्नात डान्स करायला रेडी झाला. रेडी झाल्यावर नंतर तो मूव्स कसे कसे येतात त्याला, फक्त आणि फक्त साऊथ इंडियनचेच मूव्स येतात, म्हणजे बरोबर वळतात अंगाला त्याला. म्हणजे जो माझा कझिन भाऊ आहे अभिषेक, त्याचं नाव अभिषेक आहे. आणि जेव्हा तो डान्स करतो ना, तो ए ए आता फुल जोशमध्ये डान्स करतो. म्हणजे त्याला आवड तर आहे, बट बोलतात ना एक सवय नसल्यामुळे तो थोडासा ऑकवर्ड होत होता. पण तुम्हाला मी त्याचा एक व्हिडिओ दाखवेन पुढे. म्हणजे तो साऊथ इंडियन डान्सवर एवढा जबरदस्त डान्स करतो ना, तर तुमचे पण असं तुम्ही पण बोलाल वाव की तो असं म्हणजे फ्री स्टाईल तो खूप छान करतो. त्याला सांगितले ना ही ही स्टेप करायची नाही, मग तो थोडासा नर्वस होता आणि <laughs> तो इतका वैतागलेला की मी म्हटलं की होईल होईल, तू तू कर, तर केल्यावरच होतं. सो त्यांच्यावर डिस्कशन चालू होतं त्यांचं की मी असं नाही करणार, मी तसं करेल. आणि आम्ही कझिन भाऊ जे नेहमी पण भेटतो ना, तेव्हा ह्याच गाण्यावर डिस्कशन, गाण्यावरच बोलते, ह्याच म्हणजे गोष्टीवर डिस्कशन चालतं की कोण कुठे लग्न करणार, कोणाचं डेस्टिनेशन वेडिंग होणार, कोण काय करणार लग्नामध्ये, असं तसं. सो ह्या सगळ्या गोंधळामध्ये आम्ही हार्डली किती 10, 15, 18 तरी कझिन असो. त्यामध्ये पहिलं लग्न माझंच असल्यामुळे सगळ्यांची एक्साइटमेंट तर हाय लेवलला होती. म्हणजे चुलत्यांची आणि मम्मीच्या साईडचे पकडून आम्ही 18-20, 18 तरी असणारच असणार कझिन. पहिलं लग्न माझं असल्यामुळे सगळ्यांची एक्सायटेड म्हटलं तर बघायलाच नको. आणि माझी नर्वसनेस तर तुम्हाला दिसतेच की मी माझ्या हळदीचाही डान्स तुम्हाला दाखवेल. मी नुसतीच एका जागेवर नाचते ना, एक्साइटमेंट ना काय, कारण की माझी पूर्ण एनर्जी गोन म्हणजे पार गेली होती, माहिती नाही का. पण असं लोकांना वाटतं की तू तुझ्याच लग्नामध्ये असं केलं असेल, की सगळ्यांच्याच लग्नामध्ये ओव्हर थिंकिंग का होते मला कळतच नाही. माझं जे लग्न होतं ते मुंबईला होतं. मुंबईला म्हणजे कल्याणला होतं आणि दीदीचं लग्न होतं ते गावी होतं. सो गावी लग्न असल्यामुळे माणसं खूप होती, तेव्हा मम्मी पप्पांनी पण खूप एन्जॉय केला. इकडे लग्न असल्यामुळे त्यांना थोडं प्रेशर होतं आणि फर्स्ट लग्न असल्यामुळे त्यांनीही एन्जॉय नाही केलं. त्यामुळे मला असं वाटलं की खूप काही प्रेशर आहे का, असं सगळं मॅनेज करायचं. मी माझ्या गोष्टी मॅनेज केल्या होत्या, मला ज्या ज्या लागणार होत्या त्या, आणि बाकी सगळ्यांनी जो काही होता खर्च वगैरे सगळ्या गोष्टी ते माझ्या भावाने, माझ्या मम्मी पप्पाने हे सगळं मॅनेज केलं. तरी पण असं वाटत होतं की कधी म्हणजे सगळ्या गोष्टी पार पडेपर्यंत सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या पाहिजेत आणि त्याच थोड्याशा विचारामध्ये मी गुंतली होती. बाकी काही नाही.
झालं सर्व नीट आणि व्हायचं होतं तेच झालं की आम्हाला जो डान्स बसवायचा होता तो आमच्या लग्नात नाही सक्सेसफुल झाला. पण काही नाही, पुढे येणारे जे फंक्शन्स आहेत त्यामध्ये नक्कीच आम्ही इन्क्लूड करू. आणि ही तुम्ही बघू शकता की फायनली आमचे स्टेप्स बसलेले आहेत आणि माझा क्यूट भाऊ आणि क्युटी बहीण दोघंही मला रिस्पॉन्स देतात, पण त्यांचं जे काही इच्छा होती ती नाही पूर्ण झाली माझ्या लग्नात डान्स करायची. पण मी डान्स केला आहे ते बघून पण ते खुश झाले होते. आणि इथे आमचा म्हणजे एक दिवस आधीचा रिहर्सल संपलेला आहे. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.